श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर margshirsh महिना सुरू होतो. margshirsh हा नववा महिना आहे. आपल्या हिंदू धर्मात बारा महिने प्रत्येक देवाला समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणेच margshirsh महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. दोन डिसेंबरपासून पवित्र margshirsh हा महिना सुरू झाला आहे. हा margshirsh महिना भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना मानला जातो. आणि तसेच या margshirsh महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत केले जाते. या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्ती होते. या margshirsh महिन्यातील गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होते. आपल्याकडे जे काही चांगले आहे त्याप्रती सद्भावना ठेवणे, समाधान ठेवणे हे खूप महत्त्वाचं आहे. या भद्रश्रवणाच्या कथेतून आपल्याला महालक्ष्मीने सांगितले आहेत. म्हणून margshirsh महिन्यातील गुरुवारी व्रत करून या व्रताची कहाणी ही अवश्य वाचावी. जरी तुम्हाला या margshirsh महिन्यामध्ये व्रत करणं शक्य झाले नसेल तरीही आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करून कथा अवश्य वाचावी. या पूजेने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. माता लक्ष्मीच्या प्रसन्न होण्याने भक्तांच्या कुटुंबात सुख, शांती आणि संपत्तीची कधीही कमतरता भासत नाही. भक्तांना यश, सन्मान आणि वैभव प्राप्त होते. या margshirsh महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्या vastushasraमध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज margshirsh महिन्यातील गुरुवारी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील सर्व दोष, नकारात्मकता, नजरबाधा, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला margshirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे.
जर तुमच्या घरात सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि जर मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तींनी हा उपाय घरात केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतरनं साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, कारण ही जी वेळ असते तर ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि या वेळेला हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो, तुळशीपाशी दिवा लावत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला याच वेळेमध्ये करायचा आहे. कापुराचा धूर जो असतो तर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. याशिवाय कापूर घरात जाळल्याने वातावरणात सुगंध पसरल्याने मन शांत होते आणि एकाग्रता देखील वाढते. कापूर हे पवित्रता आणि दैवत्वाचे प्रतीक मानले जाते आणि हा कापूर अग्नीचे प्रतीक मानला जातो, जे शुद्धीकरण, शक्ती आणि ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात कापूर जाळल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे घराच्या सर्व भागात ही शांतता राहते. जर घरात सतत भांडणे, वाद विवाद, कलह होत असेल, त्याचबरोबर घरात आलेला पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल, कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप हट्टीपणा करत असेल, त्याचबरोबर मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असेल, तसेच आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, नात्यांमध्ये अंतर आलेलं असेल तर हा उपाय तुम्ही या margshirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करा. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच आपल्या घरातील अनेक दोष, नकारात्मकता ही देखील दूर होते. जर आपल्या घरामध्ये काही दोष, नकारात्मकता, काही इडापिडा असेल तर आपल्याला यासारख्या समस्यांना सामोरे जावं लागत असते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा कापूर जाळायचं भांडं जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. तीन कापराच्या वड्या, तीन अखंड तुम्हाला हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत आणि पाच तुम्हाला फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. या तीन वस्तू तुम्हाला त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळाच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत.
हा उपाय आपल्या आपल्या देवघरासमोर करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि गुरुवारच्या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. आणि सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरातील दरिद्री ही दूर होते. म्हणून तुळशीपाशी सुद्धा दिवा लावायचा आणि यानंतर ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर न तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे आणि पुन्हा हे कापुराचं भांडं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. यामधल्या सगळ्या वस्तू जळाल्यानंतर न यामध्ये थोडीशी राख तयार होते. तर ही राख घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा आहे आणि यानंतर उरलेली राख जी असणार आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती घराचा मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने तुम्हाला शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते, कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच सकारात्मकता, नकारात्मकता, लक्ष्मी, अलक्ष्मी, दरिद्री, गरिबी ही येत असते. आणि जेव्हा असं पाणी आपण तिथे शिंपडतो त्यावेळी वाईट गोष्टी या आपल्या घरापासून दूर राहतात. त्यामुळे हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी अवश्य करायचा आहे. आजच नाही तर या margshirsh महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती असेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसा जाण्याचे मार्ग हे जास्त असेल, तर तुम्हाला या margshirsh महिन्यातील गुरुवारी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा करतो तर त्यावेळी तुम्हाला माता लक्ष्मीला पाच अखंड फुलाच्या लवंगा आणि पाच कवड्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मीची या कवड्यांची लवंगांची मनोभावे हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची आहेत. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये ह्या दोन वस्तू बांधून तुमच्या धनाच्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. म्हणजे जिथे तुमचे पैसे असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. असं केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात पैसा संपत्ती ही कायमची स्थिर राहते. यामुळे आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होते परंतु कमी होत नाही.
त्याचबरोबर बघा, तुम्ही बघितलं असेल घरामध्ये अगदी दोन दोन मिनिटाला भांडणं होतात. घरातल्या व्यक्ती ज्या आहेत तर त्या अतिशय चिडचिड करतात. तर तुम्ही या margshirsh महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी दोन लवंगा आणि दोन कापूर तुमच्या घरात जाळून त्याचा धूर घरामध्ये फिरवत जा. याने घरातील कलह जो आहे तर तो थांबत असतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.